भारतामध्ये जातीप्रथा कशी सुरू झाली याबद्दलचं सत्य अनेकदा मुद्दाम लपवलं गेलं आहे. आज जर तुम्ही कुणाला विचारलं की भारतामध्ये जातीप्रथा कोणी सुरू केली, तर बहुतेक लोक असं म्हणतील की ती नेहमीपासूनच होती. पण खरंच ती नेहमीपासून होती का? सत्य वेगळं आहे. जात ही नैसर्गिक नाही, ती मुद्दाम तयार करण्यात आली आणि यामागे एक थरारक इतिहास आहे. उपनिषदांचा काळ पाहिला तर जात हा शब्दच अस्तित्वात नव्हता. तेव्हा समाज विभागलेला होता, पण तो जन्मावर नव्हे तर कर्मावर आधारित होता. याचा थेट पुरावा आपल्याला ऋग्वेदात मिळतो. इथे कार्य सांगितलं आहे, जन्म नाही. वेदकाळात विश्वामित्र क्षत्रिय होता, पण पुढे तो ब्राह्मण झाला. वाल्मिकी दरोडेखोर होता, पण तो महर्षी झाला. याचा अर्थ काय? समाज हा स्थिर नव्हता, तो चलनशील होता. माणूस बदलू शकत होता. त्याची ओळख कर्मावर ठरत होती. मग प्रश्न असा उभा राहतो, जर सुरुवातीला जात नव्हती तर ती आली कुठून? इथून पुढे इसवी सन 500 नंतर परिस्थिती बदलते. राज्यसंस्था मजबूत होऊ लागतात. राजा, जमीन, सैन्य आणि धर्म हे सगळे एकत्र येतात. धर्माचं रूपांतर हळूहळू सत्तेच्या साधनात होतं. याच काळात काही गोष्टी स्पष्टपणे दिसू लागतात. शिक्षण काही मोजक्या लोकांच्या हातात जातं. पूजाविधी काही विशिष्ट वर्गापुरते मर्यादित होतात. नियम लिहिले जाऊ लागतात. आणि इथेच एक पुस्तक केंद्रस्थानी येतं, मनुस्मृती. इथे एक गोष्ट स्पष्ट समजून घ्यायला हवी. मनुस्मृती वेद नाही, ती संविधान नाही, ती एका विशिष्ट काळातील सामाजिक कायदा होता. पण त्या कायद्यात काय लिहिलं आहे? मनुस्मृतीच्या 8व्या अध्यायात श्लोक 413मध्ये असं सांगितलं आहे की जर शूद्राने वेद ऐकले तर त्याला शिक्षा द्यावी, त्याच्या कानात शिसं ओतावं. 10व्या अध्यायात जन्मावर आधारित दर्जा निश्चित केला आहे. याचा अर्थ काय? धर्म सांगण्यासाठी नव्हे, तर समाज नियंत्रित करण्यासाठी धर्माचा वापर झाला. पण जर जातीप्रथा इथेच थांबली असती तर आज ती इतकी खोलवर का रुजली असती? इथेच पुढचा टप्पा येतो ब्रिटिशांचा. ब्रिटिश भारतात येतात. 1871 पासून ते सेन्सस ऑफ इंडिया सुरू करतात. ते काय करतात? प्रत्येक माणसाला एक ठराविक जात लावतात. ही जात सरकारी कागदपत्रांमध्ये बंदिस्त करतात आणि डिवाइड अँड रूल ही नीती राबवतात. इतिहासकार Nicholas Dirk Castes of Mind या पुस्तकात सांगतात, "British rule did not invent caste, but it made caste an administrative reality." म्हणजे जात आधी सामाजिक होती, पण ब्रिटिशांनी तिला कायदेशीर कैदेत टाकलं. यानंतर 1916 साली कोलंबो विद्यापीठात एक भारतीय संशोधक आपला शोधनिबंध सादर करतो, Castes in India: Their Mechanism, Genesis and Development. तो संशोधक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आंबेडकर काय सिद्ध करतात? ते स्पष्ट सांगतात, जात म्हणजे कामांची विभागणी नाही, ती माणसांची विभागणी आहे. जात टिकवून ठेवण्याचं सर्वात मोठं हत्यार म्हणजे आपल्या जातीतच लग्न करणे. आणि ते ठामपणे म्हणतात, तुम्ही जातीवर राष्ट्र उभं करू शकत नाही. म्हणून आज खरा प्रश्न हा नाही की जात कोणी निर्माण केली. खरा प्रश्न असा आहे, जात अजूनही का टिकून आहे? आणि त्याचं उत्तर एकच आहे, अज्ञान आणि इतिहास न समजणं. म्हणूनच शिक्षण धोकादायक वाटतं, संविधान टोचतं आणि म्हणून बाबासाहेब सत्तेला अस्वस्थ करतात. मित्रांनो, जात ही देवाची निर्मिती नाही, ती माणसाची चूक आहे. आणि माणूस आपली चूक सुधारू शकतो, जर तो इतिहास वाचेल, समजून घेईल आणि प्रश्न विचारेल.
तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.